दिंडोरी रोडवर असलेल्या नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीलगत सुयोग हॉस्पिटलमध्ये अज्ञात संशयिताने हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कैलास राठी यांच्यावर धारदार शस्त्राने वार करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना शुक्रवारी रोजी रात्री 9 ते 9:30 वाजता घडली आहे. अज्ञात हल्लेखोराने केलेल्या हल्ल्यात डॉक्टर राठी गंभीर जखमी झाल्यामुळे प्रकृती चिंताजनक असून त्यांना उपचारासाठी अपोलो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. दिंडोरी रोडवर कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्यापारी संकुल येथे डॉक्टर कैलास राठी सुयोग हॉस्पिटल आहे. शुक्रवारी रात्री राठी हॉस्पिटलमध्ये असताना एक अंदाजे 30 ते 35 वयोगटातील संशयित डॉक्टर राठी यांना भेटण्यासाठी आला. त्यावेळी डॉक्टर राठी आणि आरोपी राजेंद्र मोरे यांच्यात बोलणं झालं आणि काही वेळाने पुन्हा दुसऱ्या कॅबिनमध्ये दोघेही चर्चा करण्यासाठी गेले. त्या ठिकाणी संशयित आणि डॉक्टर राठी यांच्यात शाब्दिक चकमक झाली आहे आणि संशयिताने कॅबिनची कडी लावून धारदार कोयता काढून राठी यांच्या डोक्यावर, मानेवर जवळपास 15 ते 18 वार केले. डॉक्टर राठी यांच्या कॅबिनमध्ये काहीतरी गडबड झाल्याचा आवाज आल्यामुळे रुग्णालयाचा स्टाफ कॅबिनकडे धावत गेला. यावेळी राठी कॅबिनमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. सदर घटनेनंतर रुग्णालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ प्राथमिक उपचार सुरू केले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्यामुळे रात्री राठी यांना अपोलो रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले. मात्र हा संशयित हल्ल्यानंतर पसार झाला असून पोलिसांनी घटनास्थळावरून रुग्णालयातील सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून शोध सुरू केलाय. संशयिताने राठी यांच्यावर हल्ला का केला याचं मुख्य कारण अद्याप समजू शकलं नाहीये. तर पुढील तपास पंचवटी पोलीस स्टेशन करतात. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.